घरं, इमारती इथे भव्य असतील इमारती भारतापेक्षा. भारतात असेल दारिद्र्य, भारतात असेल झोपड्या जास्त, पण त्या झोपडीत आई आहे ना माझी. प्रासाद इथे भव्य परी मज भारी आईची झोपडी प्यारी. तिज वीण नको राज्य मज प्रिय साचा वनवास तिच्या जरी वनसा. आईची झोपडी मला प्यारी आहे, मला वनवास आवडेल, तिच्या वनातला पाहिजे. आणि आपल्या घराची एक वेगळी आठवण कशी काढतात बघा. ती आम्रवृक्ष वत्सलता, आंब्याच्या झाडाची वत्सलता ही ओळ त्यांच्या थोरल्या भावासाठी आहे, ज्यांनी आयुष्यभर वरनं ऊन खाल्लं आणि आम्हाला सावली दिली. ती आम्रवृक्ष वत्सलता. या आधाराने होणाऱ्या माझ्या थोरल्या भावाची पत्नी माझी वहिनी यशोदा आणि माझी पत्नी यमुना या दोन वेली आहेत. नवकुसुमयुता त्या सुलता, या दोन वेली आणि माझा धाकटा भाऊ नारायण, तो बाळ गुलाब ही आता फुलबाग मला हाय पारखा झाला. हा फुलबाग परत मला पाहायला कसा मिळणार रे? म्हणून माझी इच्छा आहे मला एकदा तरी भारत मातेचं दर्शन घेऊ दे रे सागरा, घेऊ दे. ही राहिलेली दोन कडवी एकदा त्याचं गायन करू आणि पुढच्या चरित्राकडे वाटचाल करू. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा सागरा. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला.